कॉम स्कोअर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या माझी मागणी आहे सर माझा घरदार उद्वास करून टाकितलं माझी माझी रेकर माज, नाही आम्हाला भांडे नाही घरामध्ये आम्ही उन्हामध्ये बसलोत बसलो माझे रेकर बाय सगळं घेऊन उन्हामध्ये बसलोत बसलो माझी मागणी माझं घरदार वन खात्याने म्हणजे भरून द्या माझी एवढीच मागणी आमची आमची पुतणीचा गुन्हा त्यांच्यावर दा, संदीप ढाक संदीप ढाकणे आहे का त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे आमच्या पुतणीवर आमच्या राम ढाकणे दिलीप ढाकणे राम महेश ढाकणे एवढ्यावर गुन्हे दाखल आहे तेव्हा तात्काळी अटक करणं पाहिजे आमची एवढी मागणी आमचे उपोषण सुटत नाही तेव्हापर्यंत न्याय भेटत नाही मला त्यापर्यंत मी इथंच बसणार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका